ghatanजीतील युवा पिढी अंमली पदार्थांच्या विळख्यात, कोण आहे यामागचा माफिया? घाटंजी, यवतमाळ जिल्ह्यातील एक शांत, पवित्र, संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं शहर आज एक मोठ्या संकटात सापडलं आहे. शहरी भागातील शाळा, महाविद्यालयीन युवक, 17 ते 18 वयोगटातील तरुण हे आज गांजा, सिगारेट, चिलम आणि आता नव्याने आलेल्या MD ड्रग्जच्या विळख्यात अडकत चालले आहेत. RN hospital जवळचा रस्ता असो, कृषी उत्पन्न बाजार समितीचं यार्ड, पांढुर्णा रोड, मटन मार्केट, सर्वत्र ही छाया वाढताना दिसते आहे. हा केवळ एक सामाजिक प्रश्न नाही, हा एक वैचारिक, मानसिक आणि भविष्यातील पिढ्यांवर परिणाम करणारा संकट आहे. MD drugs एक अशी अंमली वस्तू जी शरीराचं तापमान वाढवते, हृदयाच्या ठोक्यांवर परिणाम करते, मानसिक समतोल बिघडवते आणि शेवटी व्यक्तीला मृत्यूच्या उंबरठ्यावर आणते. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ही ड्रग्ज आता कमी पैशात सहज मिळते आहे. काही महिन्यांपूर्वी पोलीस निरीक्षक निलेश सुरडकर यांनी गांजा विक्रेत्यावर केलेली कारवाई कौतुकास्पद होती, पण त्यांच्या बदलीनंतर पुन्हा परिस्थिती हाताबाहेर जात आहे. घाटंजी पोलीस स्टेशनला नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांच्याकडून आता शहरवासियांना, विशेष करून या अंमली पदार्थाच्या आहारी गेलेल्या पालकांना आशा आहे, केवळ विक्रेत्यांवर नाही, तर त्यांच्या मुळांवर घाव घालण्यात ते यशस्वी ठरतील. MD ड्रग्जचे शरीरावर होणारे परिणाम: मळमळ, अपचन, डोकेदुखी, हृदयाचे ठोके वाढणे, मानसिक तणाव, भ्रम, नैराश्य, दीर्घकाळ सेवन केल्यास यकृत व मेंदूवर परिणाम. MD drugs विकणाऱ्यांना फक्त पकडून तुरुंगात टाकणे पुरेसे नाही. NDPS कायद्यानुसार त्यांच्या नेटवर्कचा अंत करणे, त्यांच्या मालमत्तांवर टाच आणणे आणि प्रमुख सूत्रधारांना जन्मठेप देणे हीच खरी न्यायाची दिशा आहे. पालकांनी सतर्क रहा, शिक्षकांनी सजग रहा आणि सर्वात महत्त्वाचं, युवकांनी जागरूक व्हा. तुमचं आयुष्य अमूल्य आहे. ही माहिती सर्वांसोबत शेअर करा. तुमचं एक शेअर एखाद्या आयुष्याला वाचवू शकतं. अंमली पदार्थांवर घाव, युवा पिढीचं भवितव्य वाचवा. उद्याच्या बातमीपत्रात आपण ghatanजीतील पतसंस्थांमधील गैरव्यवहारांची संपूर्ण माहिती घेणार आहोत. जरूर बघा TCN news channel.